मित्रांनो, जोगवाडी मैदानाचा सेमी क्रमांक चार सुटला. या सेमीमध्ये मित्रांनो एक मैत्रीपूर्ण आणि काटाकीर लढत आपल्याला बघायला भेटली. आणि मित्रांनो, एका साईडला पब्लिकनी गाडी होती ती म्हणजे भुंगा आणि भुंगासोबत होता तो तेजाबाई. आणि मित्रांनो, विरुद्ध गाडी होती साईडलाच पिंटूशेट मोडक वडके यांचा कॉकटेल आणि सोन्या बावीस अकरा. आणि मित्रांनो, निकाल रेषेवरती काटाकीर लढत झाली आहे. आणि मित्रांनो, गाडी पुढे दिसत आहे ती भुंगाची आणि भुंगासोबत आहे तेजाची तेजाची परंतु मित्रांनो, सर्व साईडने मित्रांनो निकाल बघितला जातो, त्याच्यानंतर मित्रांनो निकाल दिला जाईल. निकाल पेंडिंग आहे, परंतु मित्रांनो निकालावरती पुढे गाडी दिसत आहे भुंगाची आणि तेजाची. बघूया मित्रांनो, संपूर्ण कॅमेऱ्याचा आधार घेऊन निकाल जाहीर केला जाईल. सनी ड्रायव्हर आणि विठ्ठलांनी जबरदस्त मित्रांनो निकाल रेषेवरती अनुभव दाखवला आहे. मित्रांनो, नानासुद्धा नानांनी सुद्धा जबरदस्त ड्रायव्हिंग केलं आणि सनी ड्रायव्हरनी सुद्धा जबरदस्त ड्रायव्हिंग केलं आहे. चारी नंदी सुसाट पाळले आहेत. तर मित्रांनो, बघूया कोणाला निकाल भेटतोय. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.